आई तुळजाभवानी देवीच्या मुख्य गाभाऱ्यातील शिखरासंदर्भातील एक निर्णय प्रक्रियेला मोठा वेग आलाय. केंद्रीय पुरातत्व विभागानं गाभाऱ्याच्या पाहणीचा अहवाल राज्य पुरातत्व विभागाकडे सोपवलाय. मुंबईत बैठक घेऊन तोडगा काढण्यासाठी राज्य पुरातत्व विभागानं जिल्हा प्रशासनानं आवाहन केलंय. आई तुळजाभवानी देवी मंदिराच्या मुख्य शिखरासंदर्भात अद्याप कुठलाही निर्णय झाला नाहीये. मात्र लवकरच पुरातत्व विभागाच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णयाची जिल्हा प्रशासनाला अपेक्षा आहे.
Tuljabhavani Mandir आणि Shikhar याच्या संदर्भात सध्या जे चर्चा सुरू आहे, याच्यामध्ये मंदिराचे Shikhar आपण पाडणार आहोत किंवा आपण त्याच्या डागडुजी करणार आहोत. याच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की याच्याबद्दल आपला राज्य पुरातत्व विभाग तसेच त्यांच्याकडून पाहणी होत आहे आणि ऑलरेडी काही मंदिराची परिसरामध्ये डागडुजी आणि दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. आणि या व्यतिरिक्त स्टेट आर्किओलॉजी विभागाकडून पण ASIची टीमला पण आव्हानित करून त्यांच्यातर्फे पाहणी पण करण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल आता पुरातत्व विभागाकडे सादर झालेली आहे.